हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अहो, एकदा चाळणीमध्ये गवार ठेवून वाफवून तर पहा, ही गवार एवढी कमाल होते आणि मेन म्हणजे ही वाफवण्यामागचं सुद्धा एक कारण आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, अवघ्या सहा मिनिटांचा आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या, कारण हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे आणि ही रेसिपी तुम्ही एकदा तरी या पद्धतीने करून पाहणार आहात. तर बघा, इथे मी गवार घेतलेली आहे. गवार साफ कशी करायची किंवा निवडायची कशी हे प्रत्येकालाच माहिती आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. पण आपण जशी नेहमी गवार निवडतो ना, मागची पुढची बाजू काढून घ्यायची आणि अगदी तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये ही गवार खुडून घ्यायची. आता बघा, ही गवार आपल्याला एका चाळणीमध्ये घ्यायची. जर तुमच्याकडे ही चाळण नसेल तर पुरण वाटायची जी चाळण असते ना, ती घेतली तरी चालेल. चाळणीमध्ये गवार काढून घेतली की काय करायचं, एकीकडे लगेच पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. चला आता आपण त्यावरती चाळण ठेवून घेऊया. बघा, यावरती मी अशा पद्धतीने चाळण ठेवली. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते अडीच मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती मी दोन ते अडीच मिनटं वाफ काढून घेतली. गवार व्यवस्थित शिजलेली आहे, अगदी गाळ झाला नाही आहे तिचा. एक ऐंशी ते नव्वद टक्के ही गवार आपली शिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी ते चेक करून दाखवते आहे. अशा पद्धतीने गवार आपण जर शिजवून घेतली तर त्याचा जो तुरटपणा असतो तो कमी होतो आणि गवार खायला खरं तर खूप रुचकर लागते. जर आपण डायरेक्ट फोडणी टाकली आणि पाणी न घालता गवार जर शिजवली ना तर ती खूप कोरडी कोरडी होते. त्यामुळे नक्कीच एकदा वाफवून पहा. फोडणीसुद्धा कमालीची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, तेलामध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं हिंग घातले. हिंग घातल्यावर आपल्याला लगेचच भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण या रेसिपीसाठी थोडा जास्त वापरायचा. बघा, इथे मी लसूणसुद्धा घालून घेतला. लसूण तेलावरती थोडा परतला गेला की लगेचच आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो असा चौकोनी फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे. आता हा टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मी टोमॅटो परतून घेते तोपर्यंत जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. बघा, आता टोमॅटो परतून झाला आहे. यामध्ये आपण बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, धना पावडर, अर्धा चमचा मटण मसाला आणि थोडी हळद. बेसिक मसाले घातलेले आहेत, जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. बघा आता हे मसाले आपण टोमॅटोसोबत तेलावरती एक अर्धा मिनटं फक्त परतवून घेऊया अशा पद्धतीने. आणि त्यानंतरनं यामध्ये आपण जी वाफवून घेतलेली गवार होती ती घालून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई गवारीमधलं सगळे जीवनसत्व निघून गेले असतील, तर असं अजिबात होत नाही, कारण आपण गवार उकडून घेतली नाही आहे, वाफवून घेतलेली आहे. ती डायरेक्ट जर पाण्यात टाकून जर आपण उकळून घेतली तर त्यातले जीवनसत्व निघून जाऊ शकतात. आता बघा यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं अशा पद्धतीने. मीठ घातल्यानंतरनं ही गवार आपण छान अशी एकजीव करून घेऊया, म्हणजे मीठ आणि मसाला व्यवस्थित गवारीला सगळीकडून लागला जाईल. पाहू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे खरंच, अगदी झटपट होणारी आहे. यामध्ये अजूनही काही जिन्नस आपल्याला ॲड करायचे आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला खूप घाई असेल ना तर अशी डायरेक्ट फोडणीला गवार घातली तर वेळ लागतो शिजण्यासाठी. पीठ मळून ठेवा, जर सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही करताय तर पीठ मळून ठेवा. पीठ मळून होईपर्यंत ही गवार आरामात वाफवून होते. हार्डली दोन मिनटामध्ये ही गवार शिजली जाते पूर्णपणे. आणि मग परतून फक्त एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवून घेतलं तरीसुद्धा होऊन जातं. बघा इथे मी एक दीड मिनटं झाकण ठेवलं होतं. आता गवार छान अशी हलवून घेते अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण दाण्याचा कूट घालूया. गरजेनुसार दाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. आणि शेंगदाण्याचा कूट करताना सुरुवातीला शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे, अगदी बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचे. त्यानंतरनं त्याचा दाण्याचा कूट करायचा आहे आणि तो कूट मी इथे घालून घेतला आहे. बघा कूट एकदम बारीक आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोडा असा जाडसर ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण दाण्याचा कूट घातला आहे की नाही म्हणून मग परत एकदा एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची. पाहू शकता तुम्ही मस्त अशी अगदी चमचमीत भाजी झालेली आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया, छान हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटांमध्ये ही गवारीची भाजी तयार झाली आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदा ट्राय करा आणि केल्यावरती कमेंट करून कळवा. आता तुम्हाला वाटतं असेल की गवार वाफवून घेतल्यामुळे एवढी चवदार होणार नाही. ज्या दिवशी तुम्ही ही गवार करून पाहाल ना तेव्हा खरंच तुम्हाला नेहमीच्या गवारीच्या भाजीतला आणि ह्या गवारीच्या भाजीतला फरक कळेल. एकदा नक्कीच ट्राय करा, केल्यावरती कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते ते सुद्धा सांगत जा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कळवायला विसरू नका. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेलायकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.